नाशिक मुंबई महामार्ग अक्षरशः खड्ड्यात गेला आणि या महामार्गाची मोठ्या प्रमाणावर दुरवस्था झाली आहे. संपूर्ण महामार्ग खड्ड्याच्या विळख्यात सापडला. खड्डे आणि रस्ते बांधकामामुळे प्रवाशाचा वेळ दुप्पट लागतोय. चार तासांच्या प्रवासाला तब्बल दहा तासांचा वेळ लागतोय. त्यामुळे प्रवाशांना मनस्तापाला सामोरं जावं लागतंय. झी चोवीस तासनं नाशिक मुंबई महामार्गाचा रियालिटी चेक केला आणि प्रवासाचा त्रास कधी संपणार, महामार्गाच्या प्रश्नाकडे सरकार लक्ष कधी देणार असा सवाल चालक तसंच प्रवाशांनी उपस्थित केला. नाशिक मुंबई महामार्गावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
नाशिक ते मुंबई हा प्रवास आता नाशिककरांसाठी डोकेदुखी ठरलेला आहे. तीन ते साडेतीन तास लागणाऱ्या या प्रवासासाठी सध्या आठ तास दहा तास असा वेळ लागतोय आणि त्यामुळे नाशिककर वैतागलेत. आपण आहोत नाशिक मुंबई महामार्गावर, ज्या परिसरामध्ये हे काम आपल्याला या ठिकाणी सुरू दिसतंय. सिमेंट कॉन्क्रीटचा सिक्स लेन रस्ता हा आता एन एच आय या ठिकाणी करताना दिसतंय. या कामामुळे नाशिक ते इगतपुरीपर्यंतचा प्रवास सुद्धा एक ते दीड तास या ठिकाणी लागतोय. आणि पुढे आपण बघितलं तर घोटीचा टोल असेल, घोटीचा फ्लायओव्हर असेल, समृद्धीचा फ्लायओव्हर असेल, अशा सर्व ठिकाणी सर्व्हिस रोडची दुरावस्था झाल्यामुळे मोठा प्रश्न हा वाहतुकीचा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं सध्या नाशिक टोलवे एक्सप्रेस लिमिटेड जी कंपनी आहे, जिच्याकडे हे सर्व काम आहे, त्यांना नोटीस बजावलेली आहे. येत्या तीन दिवसामध्ये सर्व खड्डे बुजवावेत असेही आदेश यामध्ये देण्यात आले आहेत. मात्र तरीही रस्त्यावर चाललेल्या विविध कामांमुळे मोठी समस्या ही नाशिककरांना व मुंबईत पोहोचण्यासाठी होत आहे. त्यामुळे प्रशासनानं, राज्य शासनानं आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं याकडे तातडीनं लक्ष देऊन ही कामं पूर्ण करण्याची गरज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबन सह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.
अवस्था भरपूर म्हणजे कारण की गुडघ्या एवढे खड्डे पडलेले. गाडीला डिक्सर तुटता, टायर फुटता, कोणाचं काय आता इत इतर प्रॉब्लेम होतो, काय आणे जाण्यासाठी लय प्रॉब्लेम येऊन जातो तो.
ड्रायव्हर लोक भुके दिशे मरत्या, यांना जनतेशी काय देणं घेणं नाही. गाडीचे नुकसान नऊ घंटे, मागच्या शनिवारी साडेआठ घंटे अटकेल होतो. भाजीपाला एवढा महाग असताना जनतेची लूटमार चालू आहे या गव्हर्नमेंटची. एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी लूट चालू आहे. पूर्ण रस्ता फुटलेला आहे. नऊ नऊ घंटे, बारा बारा घंटे पब्लिकला वेठीस पकडून राहिले.
भाजीपाला इथून नाशिक टू वाशी मार्केट रस्ता खराब झाल्यामुळं सात आठ घंटे लागत्या. पहिले चार साडेचार घंट्यात गाडी जायची, पण मग आता नऊ घंटे दहा घंटे ट्रॅफिक लागल्यावर भरपूर वेळ लागून जातो. रस्ता भरपूर खराब आहे आता, खड्डे
न- राहणार नाशिक. आम्हाला mumbai ला जाताना कमीत कमी नऊ नऊ दहा दहा तास लागत्या रस्त्यानी. एवढे रस्ते खराब झालेले आणि टोल आहे ना, चारशे नव्याण्णव रुपये टोल एका गाडीचा कट कट होतो. रिटर्नला आम्हाला हजार रुपये टोल लागतो. ते सरकार काय झोपलेलं आहे का जागा आहे? काहीच करत नाही सरकार याच्याबद्दल. तर आम्ही काय करायचं? आम आम्ही आम्ही उपाशी राहायचं का काय करायचं? हां, टोल बंद झाला पाहिजे, आमची ही मागणी आहे.
एकदम खड्डे खड्डा है और बहुत ही खराब है. टोल भी लेते और टैक्स भी भरते और टोल के अंदर ही सब रास्ते खराब है. बहुत ही खराब है, खड्डे बहुत खड़े.
Zee twenty-four Taas.